करू.
संगमनेरमधून जाणारा पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरती महामार्गाच्या भोंगळ कारभारामुळे जुन्या चंदनापुरी घाटामध्ये दहा किलोमीटरच्या वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. अनेक दिवसांपासून रखडलेल्या काँक्रिटीकरणाच्या कामामुळे जुन्या चंदनापुरी घाटातून वाहने चालू केल्यामुळे घाटात सकाळी वाहतूक कोंडी झाली आहे. निकृष्ट दर्जाच्या कामाचा फटका हा वाहन प्रवाशांना आता बसत आहे. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर चक्का जाम झालेला आहे, वाहतूक कोंडी झाली आहे. चंदनापुरी घाटामध्ये दहा किलोमीटर वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. आपले प्रतिनिधी आदेश वाकडे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत. आदेश, काय अधिकची माहिती?
नीलम, आपण जर पाहिलं तर पुणे नाशिक महामार्ग हा एक महत्त्वाचा महामार्ग आहे. आपण जर पाहिलं तर सुट्टीचे दिवस आवरून सगळे प्रवासी जे आहेत ते नाशिककडून पुण्याकडे चाललेत. मात्र जो चंदनापुरी घाट आहे, ह्या चंदनापुरी घाटात कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे आणि याचा मोठा फटका वाहनधारकांना बसतोय. आपण जर पाहिलं तर सगळी वाहतूक जी आहे ती महामार्ग प्रशासनाने जुन्या चंदनापुरी घाटातून त्या ठिकाणी वळवलेली आहे. मात्र त्या ठिकाणी पाच पाच दहा दहा किलोमीटरच्या रांगा लागलेल्या आहेत. तासन तास वाहने एकाच जागेवरती त्या ठिकाणी उभे आहेत. एकूणच जुन्या घाटाचं जे चालू करण्याआधी त्याची डागडुजी करायला पाहिजे, जी झाडं झुडपं आहेत, काही खड्डे पडलेले आहेत, याची कोणतीही डागडुजी महामार्ग प्रशासनाने केली नाही. त्यामुळे काहीसा व्यत्यय जो आहे तो वाहनांना त्या घाटातून चढण्यासाठी येतोय. त्यामुळे अनेक वाहने त्या ठिकाणी बंद पडले आणि जवळपास पाच पाच ते दहा दहा किलोमीटरच्या रांगा सध्या घाटात लागलेल्या आहे. महामार्ग जे पोलीस आहेत त्या ठिकाणी ती ट्रॉफिक जी आहे ती काढण्याचं काम त्या ठिकाणी युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र मोठ्या रांगा सध्या आपल्याला त्या ठिकाणी लागलेल्या पाहायला मिळत आहेत. नीलम.
जी, धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावर चक्का जाम झालेला पाहायला मिळतोय. चंदनापुरी घाटामध्ये वाहनांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. आणखीन काही बातम्या आपल्याला पाहायच्या आहेत, मात्र बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. कुणाल कामरा यांनी कॉमेडी शो.